ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अलमट्टीमुळे महाराष्ट्राला धोका अजिबात नाही, आमदार राजू कागे. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यावर महाराष्ट्राला धोका आहे असे म्हणणे चुकीचे आहे, असं वक्तव्य आमदार राजू कागे यांनी केलं. कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचे कर्नाटक सरकारचे धोरण असले तरी ते योग्य आहे. त्यासाठी कर्नाटकातील शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा होणार असल्याचे ते म्हणाले. अलमट्टी धरणाचे बॅकवॉटर महाराष्ट्रातील कृष्णा नदी काठावरील असलेल्या शेतकऱ्यांना धोका असल्याचे म्हणणे आहे, ते चुकीचं आहे, असे आमदार राजू कागे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. अलमट्टी धरणात संग्रह होणारे पाणी महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण कृष्णा नदीच्या मध्ये हिप्परगी धरण आहे. हिप्परगी धरणातील नदीचे पात्र व अलमट्टीमधील पात्र खोलवर असल्याने अलमट्टीचे बॅकवॉटर महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकत नाही. महाराष्ट्रापर्यंत पाणी जाऊन महापुराची स्थिती निर्माण होणार नाही. 2005, 2019, 2021, 2024 या 4 वर्षात महापुराचा त्रास झाला होता. त्यावेळी कर्नाटक व महाराष्ट्र सीमेवर असलेल्या गावातील जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. हे 4 वर्ष सोडले तरी महापुराचा त्रास झाला नाही, कारण पावसाळ्यात जून जुलै या महिन्यात पावसाचा जोर असतो. त्यामुळे नदीच्या पात्रात पाण्याची वाढ झाल्याने पुराची स्थिती निर्माण होते. ही पुराची स्थिती कायमस्वरूपी राहत नाही, हे अभियंत्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. अलमट्टी धरणाबाबत महाराष्ट्रातील नेते राजकारण करत आहेत. अपुरी माहिती असले महाराष्ट्रातील काही गावांना शेतकऱ्यांना अलमट्टीची उंची वाढवल्याने बॅकवॉटरने धोका निर्माण होणार आहे असे म्हणणे हे चुकीचं आहे, असं ते म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.